नमस्कार मित्रांनो, मी नरसिंग भुरे Aarogyadoot News मधून एक महत्वाची बातमी घेऊन आलो आहे. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आणि सरकारकडून नुकताच मंजूर करण्यात आलेल्या जनसुरक्षा कायद्यांच्या विरोधात एकजूट दाखवत पाचोरा शहरात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या कायद्यामध्ये भारतीय संविधानातील कलम एकोणावीस मध्ये दिलेल्या व्यक्ती स्वतंत्र, अभिव्यक्ती स्वतंत्र व माहिती अधिकारास बाधा निर्माण करणारे अनेक प्रयोजन असल्याची गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. हा कायदा केवळ विरोधांच्या आवाजाला दाबण्याचा प्रयत्न आहे, असा आरोप अनेक पुरोगामी संघटना व सामाजिक कार्यकर्त्याकडून करण्यात आली. दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी स्थळ तहसील कार्यालयासमोर पाचोरा या आंदोलनात पाचोरा शहरातील पुरोगामी व्यक्ती, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संघटना सहभागी होते. संविधानाच्या रक्षणासाठी आणि लोकशाही जपण्यासाठी या आंदोलन एक निर्धार ठरणार आहे. आपण सर्वांनी या आंदोलनात सहभागी होऊन संविधानावरील हल्ल्याचा निषेध करण्यात आला. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.